नमस्कार मित्रांनो, Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाच्या बातम्या काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी Only Support या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. राज्यात जवळपास अडीच लाख सरकारी पदे रिक्त आहेत. विविध विभागातील मागासवर्गीय पदाचा अनुशेष भरला नाही. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दहा दिवस झाले तरी राज्याचे मुख्यमंत्रीपद हेही रिक्त आहे. बेरोजगारांची मोठी फौज राज्यात असून लाखो तरुण मुले मुली नोकरीच्या अपेक्षेची वाट पाहत असताना सरकारने पुन्हा एकदा न कंत्राटी भरती सुरू करून सुशिक्षित तरुणांना नोकर भरतीच्या दिलेल्या आश्वासनाला हरताळ फासले आहे. काँग्रेस पक्षाच्या कंत्राटी नोकर भरतीला तीव्र विरोध असून ही भरती रद्द करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष नाना पटोले यांनी दिला आहे. त्यानंतर बघा, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभरात ई व्ही एम विरोधी जन आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी पुणे येथे झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. वंचितकडून राज्यात येत्या तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत ई व्ही एम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबवल्या येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील मतदान ई व्ही एम विरोधात स्वाक्षरी मोहीम सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतर बघा, देशभरातील शेतकऱ्यांना डिजिटल कृषी मिशन अंतर्गत डिजिटल ओळख देण्यासाठी केंद्र सरकारने फार्मर I D card तयार करण्याची योजना आखली आहे. याद्वारे अकरा कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात येणार आहे. या एकाच कार्डद्वारे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड आणि पीक विक्रीसारख्या सुविधेचा लाभ घेता येईल. त्यानंतर बघा, निवडणूक पार पडून अजून सरकारची स्थापना झालेली नाही, तसेच लगेच एस टी महामंडळाने तिकीटचे दर वाढवून जनतेच्या खिशाला कात्री लावण्यास सुरुवात केली आहे. भाजप सरकारने आतापासूनच जनतेला लुटण्याचे काम सुरू केले असून कंत्राटी भरती, एस टी भाडेवाढ पाहता सरकार लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, शेतकऱ्याची कर्जमाफी, वीजमाफी, शेतमालाला हमीभाव देतील असे वाटत नाही, अशी शंका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केली. त्यानंतर बघा, साधारणपणे डिसेंबर महिन्यापासून शैक्षणिक सहली निघण्यास सुरुवात होते. एस टी महामंडळाने शालेय सहलीसाठी प्रवास भाड्यात घसघशीत पन्नास टक्के सवलत जाहीर केलेली आहे. ही सवलत यंदाही कायम ठेवण्यात आलेली आहे. गतवर्षी सहलीच्या माध्यमातून एस टीच्या उत्पन्नात बऱ्यापैकी भर पडली होती. यंदाही या सवलतीचा चांगला फायदा होईल असे महामंडळाकडून सांगण्यात आले.
दरम्यान शिक्षण विभागाने सहल काढण्यासाठी शाळांना काही अटी दिल्या आहेत. त्यानंतर बघा, नवे सरकार सत्तारूढ होताच लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये लक्षणीय बदल होण्याची शक्यता प्रशासनाकडून व्यक्त होत आहे. निवडणुकीपूर्वी महिला मतदारांचे मतदान डोळ्यासमोर ठेवून योजना राबवली गेली, पण आता आर्थिक ओझे पेलण्यासाठी या योजनेला चालणी लावली जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान योजनेसाठी खर्च होणाऱ्या निधीचा मोठा बोजा सरकारने घ्यावा लागला आहे, हे लक्षात घेऊन योजनेचे निकष अधिक काटेकोर केले जातील असे अधिकाऱ्यांनी सांगितले. महिलांना पंधराशे रुपयावरून आता एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत, त्यामुळे हा बोजा आणखी वाढणार आहे. योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते देण्यात आले आहेत. जुलै ते नोव्हेंबर अशा पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. मात्र आचारसंहितेमुळे डिसेंबर महिन्याचे पैसे निवडणुकीनंतर देण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते. आता निकालानंतर लाडक्या बहिणीचे लक्ष हप्त्याकडे लागले आहेत. आता पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे याची उत्सुकता आहे. त्यानंतर बघा, लाल परीचा प्रवास म्हणजे सर्वसामान्यांसाठी खूप सोयीचा असते. एस टी महामंडळाने एस टीच्या ताफ्यात अनेक बस दाखल केल्या आहेत. शिवशाही, शिवनेरी, ए सी बस यासारख्या अनेक बस खेड्यापाड्यात धावत असतात. मात्र आता एस टी महामंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यातून शिवशाहीचा प्रवास आता संपणार असल्याची शक्यता आहे. वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर एस टी प्रशासनाने शिवशाही बसची सेवा थांबवण्याचा निर्णय घेऊ शकल शकतात आहे. शिवशाही बस गाड्यामध्ये तांत्रिक दोष असल्याचे निष्पन्न झाल्यावर प्रशासन हा मोठा व महत्त्वाचा निर्णय घेऊ शकते. त्यानंतर बघा, जे तरुण बेरोजगार आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे प्रत्येक पात्र तरुण तरुणींना दरमहा सहा ते दहा हजार रुपये विद्यावेतन दिले जाते. विधानसभेच्या आचारसंहितेमुळे राज्यातील सहा लाख प्रशिक्षणार्थ्यांना ऑक्टोबर ते नोव्हेंबर विद्यावेतन मिळाले नाही. आचारसंहिता संपलेली असतानाही योजनेतील लाडका भाऊ बहिणींना दोन महिन्याचे विद्यावेतन मिळाले नाही. पदरमोड शक्य नसल्याने अनेकांनी प्रशिक्षण अर्ध्यातून सोडल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. मागील सहा सात वर्षांपासून अनेकदा मेगा भरतीच्या नुसत्या घोषणाच झाल्या, पण कारवाई शंभर टक्के झाली नाही. आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षात साधारण एक लाख पदाची भरती करण्याचे नियोजन राज्य सामान्य प्रशासन विभागाने केले आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचे आश्वासन आम्ही शंभर शंभर टक्के पूर्ण करणार. जर जर आम्ही वाढीव पैसे दिले नाही तर देशभरात चुकीचा संदेश जाईल व आमची प्रतिमा खराब होईल. मी मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहिणार आहे. महायुतीच्या जाहीरनामा समितीचा मी अध्यक्ष होतो, त्यामुळे आमच्या जाहीरनाम्यातून दिलेली आश्वासने आम्ही पूर्ण करू. वाढीव रक्कम कधी द्यायची त्यावर चर्चा चर्चा केली जाईल. गेल्या वर्षी भाऊबीजच्या दिवशी ही योजना लागू केली होती, त्यामुळे आम्ही पुढल्या वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, असे मुनगंटीवार म्हणाले.